आमची पुतळी गाय व्यायली आणि एक पांढरा शुभ्र पाडा तिच्या पोटी जन्माला आला. हे वासरू मोठं देखणं निपजलं होतं, चालाखी होतं. त्याचं अंग मोगरीच्या फुलागत पांढरं फेक आणि मऊ होतं. त्या मऊसूत अंगावरून एकसारखं हात फिरवत राहावं असं मला वाटे. आईची नजर चुकून मी हळूच गोट्यात जाई आणि त्या वासराच्या अंगावरून हात फिरवत राही. आम्ही सगळे या पाड्याला रुप्या म्हणून बोलवत असू. हा रुप्या जन्माला आल्यापासून मला एक नवा सोबती घरात आला होता. सकाळी आई धार काढायला निघाली की या रुप्याला धरून उभं राहायचं काम माझ्याकडे येई. धारेच्या दोन्ही वेळा त्याला अचूक कळायच्या. हातात भांडी घेऊन आई गोट्यात येताना दिसली म्हणजे रुप्या बसलेला असला तर टणकन उडी मारून उभा राहायचा. डाव्याला हिसके द्यायचा आणि आपले इवलेसे कान सारखे खालवर करून आईकडे आणि माझ्याकडे आळीपाळीने सारखा टुकूटुकू बघत राहायचा. एवढं करून कोणी त्याची लवकर दाद घेतली नाही म्हणजे आपली छोटीशी लवलवणारी काटेरी जीभ बाहेर काढून तो हमरू लागे. भूक लागली म्हणजे लहान मूल रडावं तसं. मग आई हसून म्हणायची, बघ कसा कळीचा नारद आहे. रुप्या असं हमरू लागला म्हणजे मीही अस्वस्थ होऊन जाई आणि आईला रागानं म्हणे, आवर की तुझं लवकर, असं कुठं तांदळाला निघालाय काय? अगं रुप्याला भूक लागली या, दिसेना होय? बरी आहे की भूक भाड्याची. तू कसा सकाळी उठल्याबरोबर चहा करून पितीस? काही केलं तरी आई लवकर आवरायचं नाही. ती पायातली चिपाडं बाजूला करी, खाली पडलेलं शेण उचलून पाटी टाकी, ही पाटी भरली म्हणजे ती उकिरड्यावर नेऊन रिकामी करी. हे सगळं उरकूस्तवर आम्हा दोघांना काही दम निघायचा नाही. रुप्याची पुढं जाण्याकरता धडपड सुरू झाली की मी त्याच्या आडवं जाऊन उभा राही आणि तो बेटा मला ढुसण्या देत राही. बेलाशक माझ्या गुडघ्यावर धडक घातली आणि तरीही मी तसाच आडवा उभा राहिलो तर माझ्या जांगाडातून पलीकडे मान काढून आईकडे आशाळभूत नजरेनं बघू लागे. दारात आलेल्या भिकाऱ्यागत तो असा बघू लागे. मी त्याची मान खाली दाबी आणि तो मला ढुसणी देऊन खाली पाडी. आम्हा दोघांची अशी कुस्ती सुरू झाली म्हणजे आई घाबरायची. भराभर सगळं आवरायची आणि आंबुण्याचं घमेलं दावणीत ठेवून ती मला म्हणायची, सोड भाड्याला, बघ कसा अंगावर चालून जायला लागलाय. मग दाव्याचं पेंढं सोडायचा अवकाश की रुप्या आईच्या कासेत घुसायचा. हिसक्या मारून तो मलाही आपल्यासंग ओढून न्यायचा. एखाद्या रानडुकरागत धडक मारून रुप्यानं कासेत तोंड घातलं म्हणजे त्याची आई भिवून गबागाब व्हायची. डोळ्यातली बुबुळं न हलवता ती मान वर करून उभी राहायची आणि रुप्या जोरजोरानं ढुसण्या देऊ लागायचा. त्यानं अशी ढुसणी दिली म्हणजे उचकी लागल्यागत पुतळीचं पोट खालवर व्हायचं. माझी आईही घाबरीघट व्हायची आणि रुप्याच्या पाठीवर एक धपका घालून म्हणायची, अशा काय धडका देतोस, थंड मनानं पी की. पण रुप्या पिता पिताच खाली वाकायचा आणि पुन्हा जोरकस धडक घालायचा. तो अशा ढुसण्या देऊ लागला म्हणजे आमची आई लटलट कापायला लागायची आणि मला भारी गंमत वाटायची. पाण्याव घातल्यावर स्वतंत्र एक थान रुप्याचं पिऊन झालं म्हणजे आई पुढं व्हायची. कासेतनं त्याचं तोंड बाहेर काढू लागायची, पण रुप्या काही लवकर थान सोडायचा नाही. आई त्याला मागं ओढायची आणि तो आईलाच घेऊन पुढे घुसायचा. या रस्सीखेचीनं आई रडकुंडीला येऊन माझ्यावरच खवळायची. अरे तमाशा बघत उभा राहिल्यावर का राहिलायस, दाव वड की मागं. मी मुकाट्यानं दात खाऊन दावं ओढायचा. आई त्याच्या तोंडातनं थान सोडून घ्यायची. रोज सकाळ सांजचं दोन्ही वेळेला अशी आमची कुस्ती व्हायची. सांच्या पारी आबा रानातनं आले म्हणजे या रुप्याची बारीक सारीक हकीकत मी त्यांना सांगत बसे. रुप्याही रोज नव्या नव्या खोडी करीत. तो कधी आपल्या आईचं सड चावायचा तर कधी माझा गुडघा फोडायचा, कधी आईचं लुगडंच तर कधी दुधानं भरलेली कासंडीच लवंडून जायची. एक का दोन रोज अशा अनेक कागाळ्या करायचा आणि ह्या ऐकताना माझ्यागत आबांनाही हसू फुटायचं. रुप्याची अशी एक एक खोडी मी सांगाय लागलो म्हणजे ते हसायला लागायचे, त्यांना मनापासून आनंद व्हायचा. मग आई आबांवर खवळून म्हणायची, हसतासा काय, खडगुनी निपजलया पाड, थोरपणी आसपास फिरकू द्यायचं नाही कुणाला. अशा या रुप्याजवळ मला संबंध दिवस बसून काढावयासा वाटे. मला अभ्यासाला बसून आई जेवण करायला आत गेली की मी पुस्तक खाली ठेवून हळूच गोट्यात जाई. रुप्याच्या मऊसूत पांढऱ्या अंगावर हात फिरवी, अंगाबरोबर असलेली काळी मऊ शिंग हळूच चाचपून बघे. रबराच्या चेंडूगत ती कोवळी शिंग आत दाबून मोठी मजा वाटे. मग बसल्या बसल्या त्याच्या कानातल्या गोचंडा काढी, त्याला चाटायला माझे हात पाय देई. असं करण्यात मला भान राहायचं नाही. मी असाच रमलो असताना आई एकाएकी आतनं बाहेर यायची आणि माझा कानाचा गड्डा धरून मला उठवत म्हणायची, अभ्यास रडला का रं? मी डांबरटपणे उलट बोले, कान कान सोड माझा, आत्ताच इथं आलोय ना, चल उठ आधी अभ्यासाला लाग. असं गोट्यात बसून मास्तर पास करणार आहे तुला. मग आमची रवानगी पुन्हा सोप्यात होई. मी काही कमी नव्हतो. सोप्यात बसून हातात पुस्तक घेई आणि बाहेर गोट्याकडे बघत पाठ असलेली कविता म्हणे, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. आई आतून ओरडायची, तेच तेच किती वेळा म्हणतोस, पाठ व्हायला नको का? काय कळतं तुला अभ्यासातलं? गप पुढं बघून स्वयंपाक कर. खरं तर ती कविता मला चांगली पाठ असायची, पण बाहेर बघून दुसरी म्हणता येत नसे म्हणून मी ती सारखं सारखं म्हणत राही. पण आमच्या अभ्यासावर आईचा खडा पहारा असायचा आणि बळजबरीनं मला दुसरी कविता म्हणावी लागायची. रागारागानं मी पण पानं उलटी आणि दात खाऊन बेंबीच्या देठापासून ओरडू लागे, देवाजीने करुणा केली, भाते पिकुनी पिवळी झाली.
यावरही आई म्हणायची, मेल्या किती ओरडतोस, जरा हळू म्हण. काहीतरी भांडणं काढण्यासाठी मला असता चान्स हवा असायचा. आई असं काहीतरी आतून म्हणलं की मी हातातलं पुस्तक भिरकावून देई, दप्तर उचकटून टाकी, कोंबड्या नाचून सोपा घाण व्हावा तशी कळा येई आणि मी भोकांड पसरून म्हणे, नाही वाचणार जा, काय करणार आहेस माझं? असं म्हणून कोराव्याच्या भोंग्यागत थोडा आवाज काढला की आई बाहेर येऊन माझ्यापुढे उभी राही आणि मला दरडावून म्हणे, तोंड बंद कर, कान किटलं तुझा आवाज ऐकून, अभ्यास रडू द्या, पर तुझा भोंगा आवर आधी आणि जा कुठं जायचं आहे ते. मग शाळेला जायच्या वेळेपर्यंत मी रुप्याजवळ बसून राही. आई दात खाऊन रागानं आमच्याकडं बघायची, पण तोंड उघडून बोलायची नाही. असेच थोडे दिवस गेले आणि एक दिवस मी दुपारच्या सुट्टीला शाळेतून घरी आलो. दाराला कुलूप लावून आई रानात गेली होती. मला मोठं समाधान वाटलं. तिला रानातनं यायला चांगले 2-3 तास लागणार होते. मी शेजारच्या काकीजवळनं किल्ली मागून घेतली. घाईनं कुलूप काढलं आणि सोप्यातच पाटी दप्तर फेकून मी गोट्याकडं धूम ठोकली. माझी चाहूल लागताच रुप्यानं कान टवकारले आणि आपली इवलीशी काटेरी जीभ बाहेर काढून तो हांबरू लागला. मी धावत जाऊन त्याच्या गळ्याला मिठी घातली आणि तोंडाजवळ तोंड नेऊन विचारू लागलो, माझी आठवण होते वय रे तुला? करमत नाही वय रे माझ्या बिगार? अरे माझ्या पिल्ल्या, किती कुरवाळावं तेवढं थोडंच वाटायचं. तहान भूक विसरून मी असा रुप्याजवळ बसलो होतो. म्हाळकाचा खंड्या आणि फुटाण्याचा बाब्या रस्त्यावरनं आपल्या घरी निघाले होते. मी त्यांना हटकून म्हणालो, ए खंड्या, अरे ए बाब्या, आमचं खोड बघायचंय का रे तुम्हाला? या की लेकानू. खोडाचं नाव काढताच खंड्या आणि बाब्या दोघंही गोट्यात आले. रुप्या आपले पाय दुमडून घेऊन स्वस्थ पडून होता. परक्या माणसांना बघून त्यानं आपली मान बगळ्यागत वर केली, कान टवकारले आणि सशागत टुकूटुकू तो आमच्याकडे बघत राहिला. मी त्यांना विचारलं, कसा आहे खोंड? खंड्यानं हटकून डोळे विस्फारले आणि आपल्या जिभेचा शेंडा नाकाला लावून तो पाड्याजवळ गेला. रुप्या मान वळवून त्याच्याकडे बघत राहिला तसा बाब्या आपली खाली गळणारी चड्डी वर ओढून म्हणाला, हरणागत चालाक दिसतंय बा, अंग बघ की कसं नुसतं मऊ मऊ रेशमी आहे. असं म्हणून मी पुढं झालो आणि रुप्याच्या अंगाला बोट लावलं तसं त्याचं अंग स्पर्श झाल्या ठिकाणी थरथरलं. मग खंड्या आणि बाब्या दोघंही पुढे आले. आळीपाळीने त्याच्या अंगाला बोट लावू लागले. अंगाला स्पर्श झाला की भोवरा उठायचा आणि त्याचं नाजूक अंग थरकन झरकायचं. रुप्याच्या मानेखालच्या पोळीचा भाग जाईच्या देठागत तांबूस आणि नाजूक होता. मी त्याच्या मानेखाली हात घालून नखाने खाजवू लागलो तसा तो डोळे मिटून शांत पडून राहिला. थंडीच्या दिवसात दहीवर पडावं तसे त्याच्या इवल्याशा काळ्या नाकपुड्यांवर घामाचे थेंब उभे राहिले. रुप्या मान लांब करून शांत पडून राहिला तसा बाब्या त्याचं चेंडू एवढं वाशिंड दोन्ही हातांनी कुस्करू लागला. तोवर खंड्यानं मागच्या दोन्ही तांगडीत हात घातला. त्या सरशी रुप्या टणकन उडी मारून चारी पायांवर उभा राहिला. खंड्या लांब सरून, काय चपळाकी आहे र. मग बाब्यानं एक चिपाड हातात घेतलं आणि लांब राहून त्याचं टोक त्याच्या पोटाला लावलं. तशी रुप्यानं जागच्या जागी एक धडकन उडी घेतली. चाबूक फिरवावा तशी शेपटी हलवली. खाली पडलेली कानड ताठ उभी राहिली आणि मान वर करून तो हमरू लागला. रुप्या हमरू लागला तशी त्याची आईही हमरू लागली. गळ्यातलं दावं तोडायला बघू लागली. एवढ्यात खंड्यानं हळूच मागनं जाऊन त्याची शेपटी डिवचली. त्याबरोबर रुप्यानं पुढं धडक घेतली आणि दाव्यात पाय अडकून तो कोलमडला. त्याच्या काळ्याभोर मऊ नख्या जोरानं फाकल्या, पण रुप्या खाली न पडता लगेच अंग सावरून ताठ उभा राहिला आणि आपली काटेरी जीभ बाहेर काढून हमरू लागला. त्याचं लांबसडक अंग बघून खंड्या म्हणाला, हे पळाऊ निघणार बरं का रं. मी अभिमानानं म्हणालो, थोरलं झालं म्हणजे आम्ही ह्याला शर्यतीतच घालणार आहे. अंग बघ की कसं घोड्यावानी आहे. त्याचं पाय बी सांगतात की. ते कसं? नख्या खोबऱ्याच्या वाटीगत गोल आहेत. हे पळाऊ बैलाचं चिन्ह आहे. बाब्या म्हणाला, पर एक सांभाळलं पाहिजे. रोग्यानं पथ्य विचारून घ्यावं तसं मी विचारलं, काय सांभाळायचं? त्याला मोठ म्हणा कुळव म्हण, अशा कोणच्या औतकामाला जोडून उपयोगी नाही. लेका एकटा नांगोर वळल काय सांगतोस तू? तसं नव्हं तर काय मग? पळाऊ बैलाला अशा कोणच्या अवताच्या जोडायचं नसतं. असं होय? तर अशा औतकामानं त्याचा पाऊण कमी येतो. आम्ही फकस्त मग गाडीचंच काम ह्याला लावू आणि सारखी तालीम ठेवायला पाहिजे. दुसरा काय उद्योग आहे मला तरी? दिवसातनं तीनदा गाडी जोडून राऊंड मारणार. पर ह्याला जोड गावायला पाहिजे ना आम्ही. आबा खरसुंडीसनं खोंड आणणार आहेत ह्याच्या जोडीला. सूदमूद ह्याच्यागतच. मग खंड्यानं हा रे हा रे करून त्याच्या पाठीवरून हात फिरवला तसा बाब्या म्हणाला, किती पळल रे खंड्या हे? बेजान पळल बाबा. मी म्हटलं, धार काढायच्या वक्ताला बघायला पाहिजे. काय डुकरागत धडक घालून जातंय म्हणतोस. जरा बाहेर सोडून बघूया का रं? आणि आई आली तर? लगेच आणू आत बांधू की. काय लगेच आई यायला लागलीये तुझी? आई यायला अजून अवधी होता. तोवर मजा करावी असा विचार मनात आला. मी पुढं होऊन दावं सोडलं आणि आम्ही तिघांनी मिळून बेतानं त्याला दरवाजातून बाहेर काढलं. मी दावं हातात धरून उभा होतो तवर खंड्यानं त्याच्या शेपटीला हात लावला तसा रुप्या चारी पायांवर उड्डाण घेऊन उधळला. माझ्या हातातलं दावं सुटलं आणि आम्ही तिघंही त्याच्या मागे लागलो. अरे रुप्या, रुप्या अशा हाका मारून मी त्याला बोलावत होतो आणि माझे सोबती आरडाओरडा करून त्याला पळवत होते. आम्ही कालवा केला की रुप्या शेपटीचा गोंडा पाठीवर घेऊन चारी पायांवर उड्डाण घेई.
गल्लीच्या ह्या टोकासनं त्या टोकापर्यंत आणि त्या टोकासनं ह्या टोकापर्यंत रुप्या सारखा पळून खेळू लागला. माझ्या हातातनं सुटलेलं दावं काही माझ्या हाताला येईना. अखेर पळून पळून त्याच्या तोंडाला फेस आला. पाय दमून फेंगडे पडू लागले. दगडधोंड्याला त्याच्या कोवळ्या नख्या ठेचाळू लागल्या. एकदा दोनदा पळता पळता तो पुढच्या पायांवर धाडकन आपटला, पण आम्ही जवळ जाताच कुत्री मागं लागल्यागत तो पुन्हा उठून पळू लागला. काही केलं आम्हाला गळ्यातलं दावं काही तो कुणाला धरू देईना झाला. दुपारच्या त्या शांत वेळेला आमचा दंगा उसळला होता. हळूहळू शेजारपाजारच्या बायका रस्त्यावर गोळा झाल्या. आमची काकीही बाहेर आली. आमचा कालवा बघून ती दारातून ओरडून म्हणू लागली, अरे ए पोरांनो, त्या बच्चाला असं पळवून मारतायसा होय? अरे काय म्हणून पाठी लागला त्याच्या, आणून बांधा त्याला. पण आम्ही त्याला धरायला गेलो की तो पुढं पळायचा. काही उपाय चालेना. अखेर सगळ्यांनी मिळून त्याला वेढलं आणि मी पुढं होऊन गपकन त्याचं दावं धरलं. त्याला बेतानं चालवत घरापर्यंत आणलं. खुंट्याला बांधून हिरव्या गवताच्या चार कांड्या समोर टाकल्या, पण तोंडाला फेस आलेला रुप्या सशागत आम्हाकडे नुसता बघत राहिला. शाळेची वेळ झाली तसे आम्ही तिघंही दाराला कुलूप लावून बाहेर पडलो. भाकरीची कोणाला आठवण राहिली नव्हती. शाळेत गेल्यावरही आमचं अभ्यासाकडे लक्ष नव्हतं. रुप्याची करामत आम्ही ज्याला त्याला सांगत सुटलो. शाळा सुटेपर्यंत आम्ही मास्तरांना चोरून ह्याच गोष्टी बोलत होतो. शाळा सुटली तशी 10-12 पोरं आमच्या रुप्याला बघायला घरी आली. आता आई आली असेल, तिला सारी हकीकत कळाली असेल या भीतीनं मी निम्मा झालो होतो. पण पोरं रुप्याला बघायला येतो म्हटल्यावर पोटातली ती भीती मी विसरून गेलो. घरापर्यंत येई तोपर्यंत मला पोरं नाना प्रकारचे प्रश्न विचारत होती. त्याचा वाण कसला आहे, जवारी आहे का हनम आहे, शेपटी लांब आहे का आखूड आहे, दोन्ही शिंगांच्या मध्ये महादेवाची पिंड आहे का, पाठीवर चक्र आहे का, असे अनेक प्रश्न पोरं विचारत होती आणि मी वर्णन करून सांगत होतो. आमच्या रुप्याला कधी बघीन असं त्यांना झालं होतं. माझ्या आधी ती आमच्या घरापुढे जाऊन उभी राहिली. आई अजून रानातनं आली नव्हती. मी खुशाल होतो. कुलूप काढून आम्ही आत आलो. मी म्हटलं, चला र, आणि पोरांचा लोंढा घेऊन मी गोट्याकडं वळलो. गोट्यात आलो आणि माझी छाती फुटली. रुप्या चारी पाय टाकून आडवा पडला होता. त्याच्या तोंडाचा फेस वाळून गेला होता. भरती ओसरल्यावर किनाऱ्याला फेस वाळावा तसा. त्याच्या तोंडावर माशा घोंगावत होत्या. रुप्या अशी मोठ्यानं हाक मारून मी जवळ गेलो. त्याच्या अंगावरनं हात फिरवला, पण त्याचं अंग थरारलं नाही. त्याच्या अंगावर भोवरा उठला नाही. एवढी सगळी गर्दी भोवतीनं जमा झाली तरी त्यानं मान वळवली नाही, कान टवकारले नाहीत. एका बाजूला वळलेले त्याचे डोळे तसेच स्थिर राहिले. सशागत टुकूटुकू त्यानं कुणाकडे पाहिलं नाही. मी त्याच्या गळ्यात पडून टाहो फोडला आणि डोळ्यातनं पाण्याच्या धारा वाहू लागल्या. रुप्याला बघायला आलेली पोरं घाबरी होऊन माझ्याकडेच बघत उभी राहिली.